आणि त्यामुळे ही कोणापर्यंत अशा पद्धतीचं पोचली नाही, ती दक्षता अंगणवाडी सेविका आणि यंत्रणेने निश्चितपणाने दाखवली.
मंत्री महोदया, एक मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट. मंत्री महोदया, हा जो विषय आहे हा शेवटी लहान मुलांच्या आरोग्याशी संबंधित आहे, त्यांना देणाऱ्या आहाराशी संबंधित आहे. वारंवार प्रत्येक वर्षी कुठे ना कुठे अशी घटना आपल्याला आढळून येते. आपण जेव्हा असे कॉन्ट्रॅक्ट देतो फूड सप्लाईजचे, त्यावेळेला आपण ब्रँडेड एखाद्या कंपनीला न देता हे साधारण कुठच्या तरी कंट्रॅक्टरला देतो, त्याच्यावरती कुठचाही निर्बंध नसतो, त्याला त्याच्या रेप्युटेशन बद्दल कुठची फिकर नसते. आपण जर एखाद्या ब्रँडेड कंपनीला हे दिलं तर किमान त्याला त्याच्या ब्रँड व्हॅल्यूची किंमत असते, तो काळजी घेतो. तर शासन या संदर्भात विचार का नाही करत की आपण कॉन्ट्रॅक्ट देतानाच एखाद्या रिस्पॉन्सिबल एंटिटीला द्यायला पाहिजेत? या विषय शासनाने गंभीरपणे घ्यायला पाहिजे.
हे खरं आहे की त्या पॉकेटामध्ये अवशेष होते. तो उंदीर आपण उंदीर घुस काय ते असेल, तो आपण घुसला होता स्वतःहून की मी आता इच्छेनं पाकिटमध्ये जातो असं म्हटलं होतं काय उंदरांनी घुशीनी? हे जे सांगलं जातं याचं उत्तर जे आहे म्हणजे तुम्ही विचार करा. आणि दोन ठिकाणी लॅबमध्ये नमुने पाठवल्यावर ते चक्क नकार देतात. या दोन्ही लॅब कुणाच्या? महाराष्ट्र शासनाच्या. अशी कशी हिंमत होते त्यांची? म्हणजे याच्यात काय समजायचं? दोन्ही लॅबनी नकार देणं त्याच्या मागचा उद्देश काय? मग ते लॅब कार्यवाहीस पात्र आहेत का? सरकार त्यांच्यावर कारवाई करेल का? कारण शासनाच्या लॅब आहे. असे नमुने न तपासता आम्ही स्वीकारू शकत नाही, आम्हाला मान्य नाही, आम्ही करू शकत नाही वगैरे कसं म्हणू शकतात? आणि तुमच्याकडे काही पर्याय तर नाहीच आहे आता. या दोन लॅब, मुंबईची आणि पुण्याची लॅब सोडली तर तिसरा पर्याय नाही. म्हणून माननीय अध्यक्ष महोदय, आपण जे म्हणालात की अत्यंत गंभीर असा विषय आहे, आरोग्याशी संबंधित आहे, लहान बालकांच्या आरोग्याशी संबंधित विषय आहे. यावर जे औषध सापडले खरं आहे तुम्हाला सांगतो, आणि त्याचे फोटो पण आहेत त्या पॉकेटमध्ये पाठवून ते फोटो व्हायरल पण झाले, ते उंदरासारख्या प्राण्यांचेच फोटो आहेत. म्हणून मला आता मी काय उत्तर आपल्याकडून अपेक्षित आहे म्हणजे असं विचाराल तुम्ही, मला एकच उत्तर अपेक्षित आहे की ह्या लॅबमध्ये न तपासणाऱ्या लॅबवर कारवाई करणार का? पहिला प्रश्न. त्यांनी का नकार दिला याचं उत्तर आम्हाला पाहिजे. दुसरा प्रश्न असा की हे जे आपण इतर पाकिट खाण्यायोग्य आहेत, पण हे जे पाकिट आहे ज्या पॉकेटमध्ये हे औषध सापडलेत त्या पॉकेटमधला जोपर्यंत रिपोर्ट येत नाही तोपर्यंत खाण्यास योग्य आहे की नाही हे करणार नाही, म्हणून याची तपासणी आपण करणार का? तिसरा महत्वाचा प्रश्न की याला जबाबदार कोणाला धरणार? पुरवठादाराला धरणार, अंगणवाडी सेविकेला धरणार, वाटप करणाऱ्या, की गावातल्या सरपंचाला वगैरे कोणाला बळी देणार, कोणावर जबाबदारी फिक्स करणार असा प्रकार होत असेल तर हा गंभीर विषय आहे. त्यामुळे स्पेसिफिक मला उत्तर असं आहे की तुम्ही जबाबदारी कोणावर निश्चित केली काय, कारण प्रश्न टाकून आता 1.25 महिना होतो, आतापर्यंत व्हायला पाहिजे, ते उत्तर अपेक्षित असतं आम्हाला, एक महिन्याच्या पूर्वी आम्ही टाकतो. त्यामुळे तुम्ही कारवाई कोणावर फिक्स केली का, की किती दिवसात करणार आहात, हा मला याचं उत्तर आम्हाला अपेक्षित आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, आपण त्या ठिकाणी सूचना केल्यानुसार खरं तर जी काही टेंडरची प्रक्रिया आहे ही सर्व जे लीगल ऑप्शन्स आहेत आणि त्या ठिकाणी ज्या काही त्या संदर्भातले निकष आणि नियम दिलेले आहेत त्याला अनुसरूनच आणि उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाच्या ज्या काही या प्रक्रियेच्या संदर्भातल्या सूचना आहेत त्या सूचना सर्व धरूनच ही टेंडर प्रक्रिया जी आहे ती केली जाते. पण आपण सूचित केल्याप्रमाणे त्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही विभागाच्या माध्यमातून खरं तर उच्चस्तरीय समिती याचे सर्व निकष आणि नियम हे ठरवत असतात, पण तरी सुद्धा आपण या ठिकाणी सूचित केल्याप्रमाणे विभागाच्या वतीने आम्ही उच्चस्तरीय समिती पुढेही या संदर्भातला आपल्या सूचनेनुसार प्रस्ताव हा ठेवू. त्याचबरोबर सन्माननीय सदस्य महोदयांनी या ठिकाणी वडेट्टीवार साहेबांनी जे या ठिकाणी या संबंधित वडखळच्या अंगणवाडीच्या संदर्भामध्ये झालेल्या ज्या काही घटनेच्या बद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत, खरं तर लॅबला सर्वप्रथम तर ज्या दिवशी ही घटना झाली त्यावेळेला 28 तारखेलाच आम्ही संबंधित जे सॅम्पल आहे ते त्या ठिकाणी लॅबमध्ये पाठवलं आणि ते एकच पाकिट नाही तर त्या बॅचमध्ये जितकी पाकिटं ही उपलब्ध करून देण्यात आलेली होती ही सगळी त्या ठिकाणी आम्ही तपासणीसाठी पाठवून त्या सगळ्या पाकिटांमध्ये काही आढळलं नाही हा रिपोर्ट ज्या वेळेला लॅबकडून प्राप्त झाला त्याच वेळेला याच्या संदर्भातला प्राथमिक अहवाल जो आहे तो त्या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. पण ही जी संबंधित घटना झालेली आहे आपण म्हटल्याप्रमाणे याच्यामध्ये कोणी ना कोणी दोषी हे निश्चितपणाने आहे, त्यामुळे त्या संदर्भातली एक स्वतंत्र समिती ही आम्ही नेमून त्या संदर्भातलं जे दोषी पुरवठाधारक असेल तर त्यावरती योग्य ती कारवाई आहे ती त्या ठिकाणी केली जाईल. जर या व्यतिरिक्त कोणी त्या ठिकाणी त्यामध्ये दोषी असेल तर त्यावर सुद्धा निश्चितपणाने योग्य ती कारवाई आहे ती त्या ठिकाणी केली जाईल. आणि ती करत असताना ज्या वेळेला ही त्या बॅच मधली जी वितरित केलेली पाकिटं होती ही सुद्धा 12 तासाच्या आत त्या संबंधित ठेकेदाराकडून बदलून घेऊन ती फ्रेश पाकिटं जी आहेत ती आपण त्या संबंध बॅचमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे.
प्रशांत पाटील.
प्रशांत ठाकूर. अध्यक्ष महोदय, या प्रश्नात विचारलं, पुन्हा उपप्रश्न विचारला की लॅब जे आहे, दोन दोन लॅब, हा नमुना पर्टिक्युलर नमुना तो तपासायचं का नाकारतात हे तर कळलं पाहिजे ना. नाहीतर उद्या मुख्य ज्या ज्या शस्त्रानं हत्या झाली तो शस्त्र सोडून बाकी सगळी शस्त्र तपासून झाली अशा पद्धतीचं हे उत्तर आहे. त्यामुळे हे नमुना पर्टिक्युलर पाकिटाचा का नाकारला हे सांगितलं पाहिजे आणि असा नाकारणाऱ्या लॅब विरुद्ध कारवाई झाली पाहिजे अध्यक्ष महोदय, ती करणार का?
बोलले ते बोलले, त्यांनी उत्तर त्यांनी.